Siddharth D T H service अभिमानाने सादर करत आहे Tata Play new H D connection धमाका ऑफर. टाटा प्ले कनेक्शन आताच बुक करा, कारण पहिल्यांदाच कॅशबॅक ऑफरवर Tata Play H D connection free मिळत आहे. टाटा प्ले कनेक्शन आता मिळवा अगदी फ्री. रिचार्ज करा फक्त तीन हजार चारशे एक रुपये आणि तुमच्या टाटा प्ले खात्यात चार हजार रुपये शिल्लक मिळवा आणि नवीन टाटा प्ले एच डी कनेक्शन विनामूल्य मिळवा. मराठी हिंदी धमाल पॅकेज तेरा महिने free, Marathi Hindi super value package सोळा महिने फ्री. तुमचे आवडते पॅकेज निवडा आणि चार हजार रुपये बॅलन्स वापरा. जोपर्यंत तुमचा चार हजार रुपये बॅलन्स संपत नाही, तोपर्यंत रिचार्ज करायची गरज नाही. म्हणजेच एक वर्षाच्या रिचार्जवर टाटा प्लेचं कनेक्शन फ्री, ते पण तीन हजार चारशे एक रुपये मध्ये चार हजार रुपये बॅलन्स. टाटा प्ले नवीन कनेक्शन बुक करण्यासाठी स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवर कॉल करा. टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल H D picture quality, Dolby digital surround sound. Tata Play connection सोबत तुम्हाला असेल एक वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस, चार तासांमध्ये डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन. टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल H D set top box, universal remote, रिमोटसाठी दोन battery, H D M I cable, power adapter, dish antenna, L N B X, दहा मीटर केबल फ्री, अतिरिक्त केबल बारा रुपये पर मीटर, दोन connector. Tata Play D T H खास वैशिष्ट्ये: भारतातील धार्मिक स्थळांचे लाईव्ह दर्शन फ्री. टाटा प्ले मोबाईल ॲपवरून तुम्हाला हवे ते चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज ॲड किंवा ड्रॉप करू शकतात. टाटा प्ले ॲपवर दोन मोबाईलवर लाईव्ह टीव्ही फ्री. रिचार्ज करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही. तेरा भाषेमध्ये कस्टमर सर्व्हिस उपलब्ध. मिस कॉलद्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध. Cash on delivery available. तुमचे आवडते चॅनल बघण्यासाठी फक्त तीन हजार चारशे एक रुपयेचं रिचार्ज करा आणि तुमच्या टाटा प्ले खात्यात चार हजार रुपये शिल्लक मिळवा आणि नवीन टाटा प्ले एच डी कनेक्शन मोफत मिळवा.
Hi, Tata Sky customer care.
आत्ताच आपलं टाटा प्ले कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला कॉल करा nine eight two three four seven double two two six. भारतातून कुठूनही फोन लावा आणि टाटा प्ले लावा. सिद्धार्थ डीटीएच सर्व्हिस, भारतातील नंबर वन डीटीएच सर्व्हिस.